माननीय पोलीस अधीक्षक sir, additional SP sir, DYSP सरांच्या मार्गदर्शनाखाली आगामी होळी आणि धुलिवंदनच्या बंदोबस्ताचं नियोजन उमरखेड पोलिसांतर्फे सुरू आहे. होळी 13 तारखेला होळी आहे आणि 14 तारखेला धुलिवंदन आहे. धुलिवंदनाच्या दिवशी विशेष करून रमजानचा शुक्रवारची नमाज येणार आहे. त्या दृष्टीनं हे बाईट देण्याचं सर्वात प्रमुख कारण हे आहे की युवकांनी होळीचा सण खेळत असताना, धुलिवंदनाचा रंगपंचमी खेळत असताना आपण भान ठेवणं गरजेचं आहे आणि मुस्लिम युवकांनीसुद्धा नमाज पडल्यानंतर रोडवर विनाकारण न थांबणे आणि विशेष करून धुलिवंदन जे खेळणार आहेत युवकांनी टू व्हीलरवर फिरणे किंवा मिक्स वस्तीमध्ये फिरणे, कुठल्याही कलर टाकण्याच्या कारणावरून कुठलीही घटना घडता कामा नये. जर तशी काही विशेष कृती झाली तर त्याच्याविरुद्ध कठोर कारवाई केली जाईल. एखादी घटना घडल्यास पोलीस ठाण्याला फक्त तक्रारदार येईल. तक्रारदाराव्यतिरिक्त जर कोणी मॉब घेऊन 10-20 लोक घेऊन 100 लोक घेऊन पोलीस ठाण्याला आल्यास त्या मॉब विरुद्धसुद्धा कठोरात कठोर कारवाई केली जाईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. Thank you.